लाठीकाठीचं सादरीकरण, हलगीच्या ठेक्यावर लेझिम नृत्य, शरीराला पिळदार बनवणारा मल्लखांब आणि रोप मल्लखांबाची प्रात्यक्षिकं, जिम्नॅस्टिक, कराटे, योगाचं सादरीकरण, दांडपट्टा आणि तलवारबाजीची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करत स्वर्गीय आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या शिबिराची सांगता झाली. 25 दिवस चाललेल्या या शिबिराच्या सांगता समारंभादरम्यान शिवाजी पेठेतील 82 वर्षीय वस्ताद आनंदराव ठोंबरे यांचा मान्यवरांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. शिवाजी पेठेतील वस्ताद पंडित पोवार यांच्या पुढाकारातून गेल्या 25 वर्षांपासून उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं जातं. वस्ताद स्वर्गीय आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं शिबिरार्थींना लाठीकाठी, लेझिम, दांडपट्टा, मल्लखांब, कराटे, जिम्नॅस्टिक्स, योगा, तलवारबाजीचं प्रशिक्षण दिलं जातं. शनिवारी या शिबिराची सांगता झाली. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिबिरार्थींनी लाठीकाठी, लेझिम, मल्लखांब, जिम्नॅस्टिक्स, योगा, रोप मल्लखांब, दांडपट्टा आणि तलवारबाजीचं चित्तथरारक सादरीकरण केलं. दरम्यान मर्दानी कलेसाठी योगदान देणाऱ्या 82 वर्षीय वस्ताद आनंदराव ठोंबरे यांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, माजी नगरसेवक ईश्वर परमार, माजी उपमहापौर विक्रम जरग, वस्ताद पंडित पोवार यांच्या हस्ते राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. समारंभादरम्यान शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत यांच्यासह मान्यवरांचाही विशेष सत्कार करण्यात आला. गौरव डोंगरे यांनी या उपक्रमाची पार्श्वभूमी विशद केली. या संस्थेचं कार्य पुढील पिढ्यांसाठी मार्गदर्शक असल्याचं मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. तर छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांचं कौशल्य, गनिमी कावा, मर्दानी खेळांचा वसा आणि वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं कौतुकास्पद काम वस्ताद पंडित पोवार आणि त्यांचे सहकारी करत असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. यावेळी श्रीकांत मोहिते, विक्रम मोरे, कॉम्रेड अनिल चव्हाण, शेखर पोवार, स्वप्नील पाटोळे, रोहन सरोदे, रवी दुर्गे, उमेश कोडोलीकर, निखिल पोवार, गायत्री पोवार यांच्यासह संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शिबिर आणि सांगता समारंभासाठी योगदान दिलं.